शेतकरी मित्रांनो, मे महिन्यात म्हणजेच या उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक, एकरी दोन लाख रुपये हमखास उत्पादन आणि उत्पन्न मिळवून देणारं पीक, तर त्याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind_bhor स्वागत करतो तुमचं milind_bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या पिकाची तुम्हाला माहिती सांगायच्या आधी ह्या पिकाचा बाजारभाव सांगतो. सध्याच्या टायमाला वीस रुपये, पंचवीस रुपये ते तीसही रुपये जोडी आपल्याला प्रत्येक जोडीप्रमाणे बाजारभाव बघायला मिळतो आणि इथून पुढे हा कंटिन्यू राहणारच आहे. त्याचं कारण पाण्याची टंचाई, यामुळं ह्या पिकाला अग्रगण्य मागणी बाराही महिने आहे. मग हे पीक आहे तरी कोणतं, तर ते पीक आहे कोथिंबीर पीक. मग ह्या कोथिंबीर पिकाची आपण लागवड ते काढणीपर्यंत संपूर्ण माहिती पाहतोय. मग कशी कोथिंबीरचं एकरी बियाणं, कोथिंबीर पिकाला खत व्यवस्थापन, कोथिंबीर पिकाला फवारण्या, कोथिंबीर पिकाला बाजारावर नसेल तर कशा पद्धतीने नियोजन मिळवायचंय, कोथिंबीर पिकाला फुटवा, ग्रीनरी, शायनिंग, क्वालिटी, चाकाकी जास्त प्रमाणे येण्यासाठी कशा पद्धतीने नियोजन करायचंय, ही संपूर्ण माहिती टप्प्याटप्प्यानुसार जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर कोथिंबीर पिकाला तण नियंत्रण, तणनाशक फवारणी ही देखील माहिती पाहतोय. मग या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind_bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण जाणून घेऊया ह्या मे महिन्यामध्ये उन्हाळ्याच्या हीटमध्ये आपल्याला कोथिंबीर पिकाची लागवड करायची तर कशा पद्धतीने करायची. तर लक्षात घ्या, आपण पाटपाण्यावर, सरी पद्धत, बेडवर ह्या कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी करू शकतो. पण आपल्याला या उन्हाळ्यात पाटपाण्याने पाणी सोडता आलं तर सोडायचे, पण स्प्रिंकलर आणि रेनपाईपाचा अवश्य वापर करायचा आहे. आता कोथिंबीर पिकाची लागवड करतेवेळी एकरी बियाणं आणि बियाणं घ्यायचं तरी कोणतं, तर लक्षात घ्या, तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामधील जे सुट्टं बियाणं मिळतंय पोत्यामध्ये, हे घेऊ शकता. चाळीस किलोचं पोतं असतं हे घेऊ शकता, किंवा एक एक किलोचं सुट्टं बियाणं असतं हे आपण घेऊ शकता पॅकिंगमधलं. पण बियाणं सांगायचं झालं, आंध्रावाई, काळावाई असेल, आंध्रा गोल्ड असेल किंवा तुमच्या जवळील दुकानामध्ये असेल, हे बियाणं आवश्यक घ्या. आता कोथिंबीरचं एकरी बियाणं घ्यायचं तरी किती, तर चाळीस किलोपासून तर ऐंशी किलोपर्यंत आपल्याला घेणं गरजेचं आहे. कोथिंबीर पिकाची लागवड किंवा पेरणी आपण करू शकतो, त्यामुळं बियाणं हे कमी जास्त स्वरूपात लागत असतं. आता शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकाची ज्यावेळेस आपल्याला लागवड पेरणी करायची तर खत व्यवस्थापन करायचे. खत व्यवस्थापन करतेवेळी लागवडीच्या आधी किंवा पेरणीच्या आधी आपल्याला कुजलेलं शेणखत टाकायचं आहे आणि लागवडीच्या आधी बरोबर आपल्याला रासायनिक खताचा डोस द्यायचा आहे. चौदा पस्तीस चौदा हे खत आधीच टाकून द्या, त्याच्यानंतर बरोबर आपल्याला लगेच याची पेरणी करायची किंवा लागवड करायची. लागवड केल्यानंतर ताबडतोब आपल्याला कोथिंबीर पिकाला पाणी सोडणं गरजेचं आहे.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोथिंबीर पिकाचा उतार ह्या उन्हाळ्यामध्ये होतो आठ, नऊ, दहा, अकरा किंवा बाराव्या दिवशी. तर कोथिंबीर पिकाला आपल्याला तणांवर बंदोबस्त मिळवायचा आहे. तणांवर बंदोबस्त मिळवते वेळी आपल्याला तणनाशक फवारणी करायची, कधी करायची तर लक्षात घ्या, बरोबर पाचव्या दिवशी आपल्याला कोथिंबीर पाणी भरायचं आहे. सहाव्या दिवशी संध्याकाळी ह्या ओलीमध्येच आपल्याला कोथिंबीर पिकाला टर्गा सुपर आणि गोल याची फवारणी करायची. आता टर्गा सुपर आणि गोल फवारणी कशा पद्धतीने करायची, प्रमाण किती घ्यायचे, याची सविस्तर व्हिडिओ वरती तुम्हाला दिसत असेल तिथं जाऊन अवश्य बघा. आता शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकाचा या उन्हाळ्यामध्ये शंभर टक्के उतार झाल्यानंतर काय करायचे, पाट पाण्यातून आपल्याला ज्या बॅक्टेरिया मिळतात तर ह्या घेऊन यायच्यात, त्याचबरोबर ट्रायकोडर्मा मिळतो हे घेऊन यायचे आणि हे पाण्यातून सोडून देणं गरजेचं आहे, जेणेकरून ह्या जैविक जे काही तुम्हाला औषधं सांगितलेली आहेत यामुळं तुमच्या कोथिंबीर पिकाचा शंभर टक्के उतार झालेला तुम्हाला दिसून येणार आहे. पांढऱ्यामुळे देखील जास्त प्रमाणात चाललेल्या दिसून येणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पीक बरोबर आपलं दहा ते पंधरा दिवसांच्या दरम्यान होईल त्यावेळेस आपल्याला प्लेन खताचा एखादा डोस द्यायचा आहे. चोवीस चोवीस झिरो किंवा वीस वीस झिरो तेरा हे खत आपल्याला पातळ स्वरूपात द्यायचं आहे. लगेच ताबडतोब पाणी भरायचं आहे. आणि विशेष म्हणजे कोथिंबीर पिकाला पाणी व्यवस्थापन करतेवेळी आपल्याला स्प्रिंकलर रेन पाईप कंटिन्यू चालू ठेवायचे आहेत. तुम्ही दररोजही दहा दहा पंधरा पंधरा मिनटं चालू ठेवले, तुमच्याकडे पाणी कमी असेल अशा पद्धतीने नियोजन केलं, निश्चित स्वरूपात भरभो भरघोस असं कोथिंबीरीचं उत्पादन झालेलं तुम्हाला दिसून येणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोथिंबीर पिकाला कीड रोग समस्या कोणत्या येतात, तर उन्हाची हीट, त्यामुळं पीक तुमचं नाजूक झालेलं दिसतं. त्याचबरोबर तुम्हाला कोथिंबीर पिवळी पडलेली दिसते, कोथिंबीरची मर नॉर्मल प्रमाणात झालेली दिसते आणि कोथिंबीर पिकाची हाईट फुटवे काळोखी जोमदार ज अवस्थेत झालेली दिसून येत नाही. त्याच्यासाठी रेडोमिल गोल्ड बुरशीनाशक घ्यायचे, त्यामध्ये आपल्याला बायोटा एक्स टॉनिक घ्यायचे, अकरा छत्तीस चोवीस I C एलची ग्रेड घ्यायची, तर परफेक्ट सुपर हे आपल्याला कीटकनाशक घ्यायचे. याची आपल्याला फवारणी करायची, पण ही फवारणी सकाळी पाणी भरायची, संध्याकाळच्या पारी आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. जर तुम्ही संध्याकाळच्या टायमाला फवारणी करत असाल, नंबर एक तुमच्या कोथिंबीर पिकाला रिझल्ट आलेला तुम्हाला दिसून येणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकाला पिवळेपणा असेल, त्याचबरोबर करपाभुरी असेल तर कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे, तर बी एस एफचं कॅब्रिओटॉप हे घ्यायचे, याची फवारणी करायची. यामध्ये तुम्ही एखादं कीटकनाशक घेऊ शकता, नीम ऑइल घेतलं तरी काही हरकत नाही आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता भरपूर शेतकरी म्हणतील की कोथिंबीर पिकाचा फुटवा, काळोखी, ग्रीनरी, शायनिंग जास्त प्रमाणात दिसून येत नाही, मग कशा पद्धतीने नियोजन करायचे, तर लक्षात घ्या, आपल्याला बारा एकसष्ट झिरो झिरो, झिरो साठ वीस या खतांचा वापर करणं गरजेचं आहे. जर तुम्ही ही खतं देत असाल तर तुमच्या कोथिंबीर पिकाला ग्रीनरी, शायनिंग, क्वालिटी, काळोखी आणि फुटवे रेकॉर्ड ब्रेक निघालेले दिसून येणार आहे. आता ही जी काय मी तुम्हाला विद्राव्य खतं सांगितलं तर याचं प्रमाण प्रति एकरासाठी तीन ते पाच किलो याप्रमाणे जर तुम्ही पाटपाण्यातून देत असाल, नंबर एक तुमच्या कोथिंबीर पिकाला रिझल्ट आलेला दिसून येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, राहिला प्रश्न कोथिंबीर पिकाच्या बाजारभावाचा, तर कोथिंबीर पिकाचे बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला तर सध्याच्या टायमाला वीस, पंचवीस, तीस रुपये जोडी ही मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि विशेष म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये जर योग्य भाव मिळत नसेल, तुमच्या जवळील आठवडे बाजारभाव असेल, जो बाजार भरतो कृषी जे आपल्या बाजार समिती असेल, इथं साईडला बाजार भरत असेल, इथं जाऊन देखील तुम्ही ही कोथिंबीर विकू शकता आणि घर बसल्या देखील कोथिंबीर पिकाचं भरघोस उत्पादन मिळवू शकता. असं जर तुम्ही नियोजन करत असाल तर ह्या मे महिन्याच्या उन्हाळ्यामध्ये निश्चित स्वरूपात आपल्याला कोथिंबीर पिकातून भरघोस एकरी दोन लाख रुपये आरामशीर झालेले केव्हाही दिसून येणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी म्हणतील की आम्ही या उन्हाळ्यामध्ये ऑलरेडी कोथिंबीर पीक केलेले आहे, पण आम्हाला कोथिंबीर पीक नाजूक अवस्थेत दिसते, फुटवा दिसत नाही, जोमदार जबरदस्त वाढ दिसत नाही. तर लक्षात घ्या, आपण काय करतो, ढाळी रानावर आपण कोथिंबीरची लागवड करतो, पाटपाण्याचा वापर करतो. तर अशा वेळेस पाण्याचा वापर करतेवेळी तुम्ही भलेही पाटपाण्यावर करा, पण तुम्ही जे काय स्प्रिंकलर किंवा रेन पाईप याचा अवश्य वापर करा. तुमच्याकडं कमी पाणी आहे तर दररोज दहा दहा वीस वीस मिनटं जरी तुम्ही ह्या कोथिंबीर पिकाला पाणी सोडत असाल, गारवा टिकून जर राहत असेल तर तुमच्या कोथिंबीर पिकाचं भरघोस असं उत्पादन झालेलं तुम्हाला दिसून येणार. रोगराई ही जवळपास ऐंशी टक्के कवर ह्या सिंचनामुळे होते. कशी? रेन पाईप आणि स्प्रिंकलरचा वापर केल्यामुळं रोगराई धुवून जाते. तुमची कोथिंबीरची पानं, कोथिंबीरचं झाड पूर्णपणे फ्रेश झालेलं तुम्हाला दिसून येतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ह्या मे महिन्याच्या उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर पिकातून एकरी दोन लाख रुपये उत्पादन मिळवायचे तर कशा पद्धतीने मिळवणार, तर ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार सांगितलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हो, तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, जाता जाता एक मला उत्तर द्या की तुम्ही देखील कोथिंबीर पिकाची लागवड केली, तुमचा प्लॉट किती दिवसात झालेला आहे, तुम्हाला बाजारभाव किती मिळालेला आहे, ही देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.